आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. 10वी आणि 12वीच्या परीक्षेत यशस्वी झालेल्या कर्जत विधानसभा क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मान करण्यात आला. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक कामासाठी लागणाऱ्या शासकीय दाखल्यांचे वाटपही यावेळी करण्यात आले. कर्जत खालापूर तालुक्यातील माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयामधील 10वी, 12वीत प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कर्जतमधील रॉयल गार्डन मंगल कार्यालयाच्या भव्य सभागृहात पार पडला. आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांबरोबर पुढील शैक्षणिक वाटचालीबाबत सुसंवाद साधला. सुप्रसिद्ध व्याख्याते आणि मार्गदर्शक गणेश शिंदे यांनी सत्कार सोहळ्यापूर्वी विद्यार्थ्यांचे लक्ष वेधून घेत त्यांना विविध विषयांसंदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळ्याप्रसंगी विजय पाटील, पंकज पाटील, शिवराम बदे, संभाजी जगताप, गजू वाघेश्वर, मनोहर थोरवे, संकेत भासे, प्रसाद थोरवे, राहुल विशे, पंढरीनाथ पिंपरकर, अभिषेक सुर्वे, किसन शिंदे, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.